ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील वाशी, ऐरोलीसह इतर ठिकाणी घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या अट्टल चोराला नवी मुंबई पोलिसांनी कर्नाटकमधून अटक केली. अधिक तपासात त्याच्यावर घरफोडीचे 7 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून सोने, चांदीचे दागिने, लॅपटॉप, मोटरसायकलसह महागडे मोबाईल फोनसह रोख 16 लाख रुपये असा एकूण 60 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आसिफ शेख असे आहे.
झोन मधला एरिया आहे. या ठिकाणी मालमत्तेचे गुन्हे फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे घडत असतात. विशेषतः जे लोक कामावरती जातात दिवसभर, अशा लोकांच्या घरी घरफोडीचे गुन्हे घडण्याचे प्रकार वाढत होते. आमच्या सेंट्रल युनिटचे जे PI आहेत सुनील शिंदे आणि त्यांची टीम यांनी याच्यावरती वर्किंग सुरू केलं आणि बऱ्याचशा माहितगार लोकांकडनं, इन्फॉर्मरकडनं, काही रेकॉर्डवरचे आरोपी आणि इतर तांत्रिक पुरावे या सगळ्यांचा जर शोध घेतला तर त्यांनी एक आरोपी आहे, त्याला अरेस्ट केलं. याच्यामध्ये त्याचं नाव आहे आसिफ झहीर शेख. हा राहणारा मूळचा कलबुर्गी कर्नाटकाचा आहे. त्याला आपण कर्नाटकावरनं अरेस्ट केलेला आहे. हा सध्या मुंब्रा या ठिकाणी राहतो. याच्यावरती यापूर्वी, या आरोपीवरती यापूर्वी कर्नाटका गुलबर्गामध्ये एक चोरीचा गुन्हा दाखल आहे. याच्याकडनं आपण आतापर्यंत नमूद गुन्ह्यामध्ये जो गुन्हा झाला होता रबाळेचा, या रबाळेच्या गुन्ह्यामध्ये आपण पॅरलल इन्व्हेस्टिगेशन करत होतो. हा रबाळेचा गुन्हा जो आहे तो 7 डिसेंबर 2024 ला दाखल होता, 648/24 या CR number खाली. या आरोपीकडनं आपण आतापर्यंत अर्धा किलो सोन्याचे दागिने, 3 किलोपेक्षा जास्त चांदीचे दागिने, 16 लाख रुपये कॅश, म्हणजे त्यांनी हे जे दागिने घरफोड्या केल्या याच्यामधनं मिळवलेली जी मालमत्ता आहे या मालमत्तेला विकून त्यांनी काही जागा विकत घेण्याचा सौदा कर्नाटकाला केला होता, जे आपल्याला वेळीच माहीत पडलं आणि त्याच्यातनं पण आपण 16 लाख रुपये कॅश जप्त केलेली आहे. 2 मोटरसायकल आहेत, 3 लॅपटॉप आणि एक आयफोन असा टोटल 60 लाख रुपयाचा मुद्देमाल <clears throat> जो आहे तो आरोपीकडनं निष्पन्न झाला. याच्याकडनं टोटल 7 गुन्हे आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत, त्यामध्ये Rabale police station, APMC police station आणि कळंबोली पोलीस स्टेशनचे गुन्हे आहेत. त्याच्या डिटेल्स जे आहेत ते मी तुम्हाला ऑलरेडी प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. आणि सध्या आरोपी हा जेलमध्ये, त्याला 9 दिवस पोलीस कस्टडीचा रिमांड मिळालेला होता. सध्या तो MCR मध्ये जेलमध्ये आहे.